हे पितरांना तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजच्या आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज मंगळवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. मित्रांनो, तिथे मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो पूर्वाषाढा नक्षत्र आहे, जे अहोरात्र असणार आहे. योग मित्रांनो शोभन योग आहे. मध्यरात्री एक वाजून तीन मिनिटांनंतर अतिगंड योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांनंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत, चंद्र धनु राशीत, गुरु मिथुन राशीत तर शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. प्रथम शनीची शुभाशुभता आपल्या जन्मपत्रिकेत जाणून घ्यावी आणि त्यानंतरच शनीची आपण धार्मिक सेवा करावी. जर अशुभ असेल शनी तर, शुभ असेल तर करण्याची तशी गरज राहणार नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय याप्रमाणे सूर्योदय सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती देखील आपण जाणून घेऊया. सध्या अस्तंगत ग्रहामध्ये बुध ग्रह हा अस्तंगत झालेला आहे. तीन सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या काळात तो अस्तंगत असणार आहे. वक्री ग्रहामध्ये सध्या शनी वक्री ग्रह आहे. तो तेरा जुलै ते अठ्ठावीस नोव्हेंबर या काळाच्या दरम्यान वक्री असणार आहे. तेव्हा हे दोन्ही ग्रह आपल्याला कसे फळ देणार आहेत तर कुंडलीच्या माध्यमातून हे आपण ज्योतिषाकडून जाणून घ्यावे. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळावर एक पळी पाणी, थोड्या अक्षरात एक फुल वा फुलाचे पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभुराज्ञा प्रवर्तमान सिद्ध ब्रह्म द्वितीय परार्थे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरांमध्ये विश्वावसु नाम सहस्रे दक्षिणायनी शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे भौम वासे पूर्वा आषाढा नक्षत्रे शोभन योगे भव करणे अष्टमी शुभ तिथो वीरगोत्रात उत्पन्न कडप मोपात दुरितक्षय द्वारशी पार्वतीपती परमेश्वर विद्यार्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा ओम इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर जे संकल्पाचे पाणी ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे. नवीन संकल्प तयार करायचा आहे. त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडे यासाठी मुहूर्त दिला आहे ऑक्टोबर दिनांक एक, दोन, आठ, अकरा, बारा, सोळा आणि सतरा. डोहाळा जेवणासाठी मुहूर्त दिला आहे ऑक्टोबर दिनांक दोन, आठ आणि बारा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिला आहे ऑक्टोबर दिनांक दोन, चार, आठ आणि बारा. जावळ करण्यासाठी मुहूर्त दिला आहे ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला आहे ऑक्टोबर दिनांक दोन, चार, आठ, बारा आणि तेरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर यासाठी मुहूर्त दिलेत ऑक्टोबर दिनांक दोन, आठ, बारा आणि तेरा. मित्रांनो, यामध्ये आपण देवी माता किंवा भगवान विष्णू यांच्या मूर्तीची किंवा यांच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि देवकाळात करा, घरी करा किंवा मंदिरात करा. पण दुसऱ्या दिवसापासून या मूर्त्यांवर आपल्याला संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागेल. त्याशिवाय या मूर्त्या जागृत राहणे मुश्किल आहे मित्रांनो, राहत नाहीत. एक दिवस त्यांना खंडित मानले जाते आणि त्यांचे विसर्जन देखील करावे लागते मित्रांनो. तेव्हा असे होऊ नये म्हणून अगोदरचा आपण विचार करून काय तो निर्णय घ्यावा मित्रांनो. गरज असेल तरच मूर्तींची, देवमूर्तींची प्राणप्रतिष्ठा करावी. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो.
मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ते आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. मित्रांनो, आज दुर्गाष्टमी आहे. उजाडत्या तिथीनुसार महाअष्टमीचा उपवास आपल्याला आज करायचा आहे मित्रांनो, कारण उद्या घट उत्थापन होणार आहे. मित्रांनो, दुर्गाष्टमी या व्रताचा अवलंब आपण जर दर महिन्याच्या दुर्गाष्टमीला करत असाल तर आपण अवश्य करावे. यासाठी आपल्याला दिवसभर उपवास करून सायंकाळी सूर्यास्तानंतर जवळच्या दुर्गा मातेच्या मंदिरात जाऊन त्यांचे विधिवत दर्शन आपल्याला घ्यायचे आहे, विधिवत सेवा करायची आहे मित्रांनो, आणि मंत्रजप देखील करायचा आहे. जमल्यास दान धर्म देखील आपण करायचे आहे. गरजवंतांना देखील आपण काही त्यांना जे आवश्यक आहे ते देऊ शकता मित्रांनो, अन्न म्हणा, वस्त्र म्हणा. तर अशा प्रकारे हे दुर्गाष्टमीचे व्रत आपण संपन्न करावे मित्रांनो. आणि ज्यांच्या घरी बसता आणि उठता असा नवरात्रामध्ये घट बसताना बसल्याच्या दिवशी आणि उठतानाच्या दिवशी हा जो संस्कार असेल धार्मिक, तर त्यांनीच उद्या उपवास करायचा आहे मित्रांनो. आणि जे रेग्युलर उपवास करतायत त्यांना याचं काही महत्त्व नसणार आहे, कारण त्यांचा रोजच उपवास असणार आहे. तो दशमीला त्यांचा उपवास सुटणार आहे किंवा नववी नवमीला, दशमीला म्हटण्यापेक्षा नवमीला, कारण घट विसर्जन झाल्यानंतर, कन्यापूजन झाल्यानंतर आपण घरातील सर्व सदस्य या पंचपक्वानाचा आस्वाद घेऊ शकतात मित्रांनो. मित्रांनो, एका रात्रीसाठी घटस्थापना आपल्याला करायची आहे, कारण घटस्थापना जे हा जो व्रत आहे, हे व्रत आहे, तर या व्रताचा लोप होऊ शकत नाही, करू नये. कारण नऊ रात्र आपल्याला दिले, प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत आपल्याला घटस्थापनेचा हा विधी दिलेला आहे मित्रांनो. तर प्रतिपदा ते अष्टमीपर्यंत जरी आपल्याला समजा जमलं नाही घटस्थापना करायला, तर आज आपण ती अवश्य करायची. निदान आजची रात्र म्हणजे अष्टमीची रात्र आपल्याला मिळणार आहे आणि नवमीला आपण लगेच उत्थापन करू शकता मित्रांनो. जसे आपण घट बसवतो प्रतिपदेला त्याच पद्धतीने बसवायचे आणि उत्थापन देखील त्याच पद्धतीने आपल्याला करायचे आहे मित्रांनो. पण याचा लोप करू नये काही कारणास्तव. आता सुतक वगैरे असेल, असौच असेल तर गोष्ट वेगळी, पण सहसा लोप नाही, तरी देखील आपण ते ब्राह्मण देवतेच्या हाताने हे घटस्थापनापासून ते उठेपर्यंतचा जो संस्कार आहे, दिनक्रम आहे, तो सर्व आपण त्यांच्या हस्ते करू शकता, करायचा असतो मित्रांनो, पण लोप करायचा नसतो, भले आपल्याला किती अशौच आले असले तरी मित्रांनो. हे लक्षात घ्या मित्रांनो, कारण आपली कुलदेवी, कुलदेवीचा जर कोप झाला तर घराण्याची वृद्धी होणे फार मुश्किल असते मित्रांनो.
तेव्हा अजिबात लोभ करू नका. आपल्याला ही सवलत दिलेली आहे. तीन रात्र, एक रात्र, पाच रात्र असे तुम्हाला दिलेले. ज्या दिवशी आपल्याला सांगितलंय त्या दिवशी आपण ते करू शकता घटस्थापना मित्रांनो. अष्टमी श्राद्ध कर्म आहे मित्रांनो. या अष्टमी तिथीवर आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त म्हणा किंवा पिंडदान रहित म्हणा श्राद्धकर्म करणं गरजेचं आहे. घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण विधिवत करा, पंडिताच्या माध्यमातून करा आणि दुपारी दोन ते चार या वेळेत म्हणजे अपराह्न काळात करा मित्रांनो. तेव्हाच आपले पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांपर्यंत हजर आहे. या वेळेपर्यंत जर आपल्याला काही नव्याने होम यज्ञ कर्मकांड सुरू करायचे असेल तर करा, आवश्यक सुरू करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये, अन्यथा आपल्याला दोष देखील लागू शकतो मित्रांनो. तेव्हा विचार करूनच काय ते कर्म करावे. राहुकाळ दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत असणार आहे. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे आपल्या कामांना तो बिघडवणार मित्रांनो, विलंब करणार. तर असे होऊ नये म्हणून आपण इतर वेळेमध्ये आपले महत्त्वाची किंवा विशेष कामे ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महादेव.